नमस्कार मंडळी, तर आपण आज अतिशय मऊ लुसलुशीत आणि सोडा इनो न वापरता तरीही एकदम जाळीदार होणारं काकडीचे धिरडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर शरीराला थंडावा देणारी अशी ही काकडी असते. तर नक्की या उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारे हे kakdiche dihrde तुम्ही बनवून बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण इथे सुरुवात करूया. तर हे धिरडे अतिशय साध्या सोप्या पद्धतीने बनवून तयार होतात, पण रेसिपी भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघत राहा. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब तुम्ही केलं नसेल तर नक्की करून घ्या, म्हणजे छान छान रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळेल. तर हे आपण kakdiche dihrde बनवण्यासाठी एक छानसं वाटण बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडंसं 1 इंच अद्रक घेतलेलं आहे आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहे. छान आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर मिक्सरला आपण ते वाटून घेतोय तोपर्यंत आपण काकडीसुद्धा किसून घेणार आहोत. तर माझ्याकडे अशा प्रकारची ही काकडी आहे, तुमच्याकडे ज्या कुठल्याही प्रकारची काकडी असेल त्याचा तुम्ही इथे वापर करू शकता. तर काकडी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याच्या आपल्याला खालचा आणि वरचा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे. आणि एकदम जी साईडला ठेवलेली किसणी दिसते, तर अशा प्रकारची एकदम बारीक जी किसणी असते तर त्या किसणीने आपल्याला ही काकडी मस्त छान किसून घ्यायची आता. तर बरेच जण काय होतं की वेगवेगळ्या नावांनी याला ओळखतात, जसं काकडीचे तवसोळे वगैरे. तर पण मला धिरडं सोपं वाटतं म्हणून मी धिरडेच याला म्हणणार आहे, कशाला खूप अवघडात जायचं ना आपण. तर काकडी आपली इथे किसून झालेली आहे. तर काकडी तुमची लहान मोठी आहे त्यानुसार तुम्ही 1 किंवा 2 काकड्या तुमच्या अंदाजेनुसार घेऊ शकता, आवडीनुसार, कारण साईज बऱ्याच वेळेला छोटी मोठी असते काकड्यांची. तर त्याचं पाणी वगैरे पिळून काढायचं नाही आपल्याला आणि डायरेक्ट आपण ते एका भांड्यात घेतलेली एका किसलेली काकडी आणि त्याच्यामध्ये आपल्याला इथे आता तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ मी स्वच्छ चाळून घेतलेले आहे. तर 2 वाट्या तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी याच्यामध्ये मी अर्धी वाटी रवा घातलेला आहे. तर इथे जाड बारीक कोणत्याही प्रकारचा रवा तुम्ही वापरू शकता. आणि त्यानंतर आपण जे आता हिरव्या मिरचीचं वाटण बनवलेलं होतं ना, तर ते वाटण घालून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार प्रमाण हे वाटणाचं कमी जास्त करू शकता. तर मी हे माझ्या मुलांसाठी बनवत होते टिफिनला देण्यासाठी, म्हणून मी ते थोडंसं कमी प्रमाणात घातलेले आहे. जर तुम्ही स्वतःसाठी बनवणार असाल तर थोडंसं जास्त घातलं तरीसुद्धा चालणार आहे. तर सुरुवातीला याच्यात पाणी न घालता अशा प्रकारे हातानेच आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये काकडीचा वापर केलेला आहे. तर काकडीलासुद्धा खूप पाणी सुटतं, पाणी असतंच काकडीमध्ये. तर अशा प्रकारे एकदा चांगल्या प्रकारे हाताने कुस्करून व्यवस्थित भिजून घ्या आणि त्यानंतर आवश्यकतेनुसार आपण याच्यामध्ये पाणी टाकून छान हे भिजवणार आहोत.
तर हाताने आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित हे पीठ भिजवून घ्यायचे. तर याच्यामध्ये रवा घातलेला आहे आपण, त्याच्यामुळं काय होतं की रवा पाणी शोषून घेतो, म्हणून पाण्याचं प्रमाण इथे व्यवस्थित होतंच. तर थोडं थोडं पाणी घाला आणि छान याच्यामध्ये गिठोळ्या न होऊन देता आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर खूप पातळ वाटलं तर पुन्हा आपण याच्यामध्ये थोडासा रवा इथे ॲड हा करू शकतो. तरी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आता मी ते भिजवून घेते. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून इथे मी एकदम असं सैलसर असं हे आपलं धिरड्यांचं पीठ हे भिजवून ठेवलेलं आहे, घेतलेलं आहे. आणि छान आता आपल्याला काय करायचं आहे की थोडा वेळ हे झाकण ठेवून असंच रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. म्हणजे काय होईल की याच्यामध्ये जो रवा आहे तो रवा त्याला पाहिजे तेवढं पाणी शोषून घेईल आणि आपलं एकदम धिरड्याचं पीठ इथे बनवून तयार होईल. तर इथे धिरड्यांचं पीठ आपलं भिजून तयार झालेलं आहे. तर थोडा वेळ हे बाजूला ठेवायचे आपल्याला आणि तोपर्यंत आपण याच्यासोबत लागणारी चटणीसुद्धा बनवून घेऊ मस्त. तर चटणी बनवण्यासाठी मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले, तुम्ही बघू शकता भरपूर सारी कोथिंबीर आपल्याला घ्यायची ही चटणी बनवण्यासाठी. कोथिंबीरच्या काड्या असल्या तरीसुद्धा चालणार आहे. आणि सोबतच 3 ते 4 हिरव्या मिरच्या, थोडंसं लिंबू, अद्रक, लसूण, जिरे घेतलेले आहेत आपण अर्धा चमचा. आणि हे किसलेलं खोबरं छान मी बारीक कट करून घेतलेले वाळलेलं खोबरं आणि पाण्यामध्ये भिजवून घेतलं मी 10 ते 15 मिनटं, म्हणजे मस्त ओल्या खोबऱ्याची चव आपल्याला मिळेल. तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर लिंबू सोडून सगळे पदार्थ मी मिक्सरमधून छान पाणी घालून वाटून घेतलेले आहेत आणि चटणीमध्ये आता चवीपुरतं मीठ टाकलेले आहे आणि वरतून मी लिंबाचा रस याच्यामध्ये पिळलेला आहे. तर मस्तपैकी आपली चटणी बनवून इथे तयार झालेली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यावर वरतून फोडणीसुद्धा घालू शकता, पण मी आज ही साधीच चटणी बनवणार आहे कारण छान लागते अशा प्रकारची ही बिना फोडणीची चटणीसुद्धा. तर नक्की बनवून बघा, खूप चविष्ट बनवून तयार होते ही चटणी. आणि आपले इथे धिरड्याचं पीठसुद्धा चांगल्या प्रकारे भिजलेले आहे. तर त्याच्यामध्ये आता मी कोथिंबीर घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठसुद्धा मी याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. मी दाखवायचं राहिलं आहे माझ्याकडून ते, पण चवीपुरतं मीठही मी घालून घेतलेले आहेत. आणि मस्तपैकी आता आपल्याला याचे छान धिरडे घालून घ्यायचे आहेत. तर आपण सोडा न वापरतासुद्धा आपले धिरडे इथे किती मस्त जाळीदार बनवून तयार होतात हे मी तुम्हाला आता पुढे दाखवतेच. तर मी इथे गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवलेला होता आणि त्याच्यावर मी चमचाभर तेलसुद्धा टाकून घेतलेले आहेत. तर तवा छान आपल्याला गरम होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यावर धिरडं घालून घ्यायचं आहे. तर धिरडं कसं घालायचं आहे तर ते तुम्ही इथे व्यवस्थित बघा. तर अशा प्रकारे वरतून आपल्याला अलगदपणे हे पीठ टाकून घ्यायचं आहे आणि आपण जसा गोल गोल चमचा फिरवतो तसा इथे चमचा फिरवायचा नाही, तर जसं टाकलं आपल्याला तसंच राहू द्यायचं आहे. तुम्ही जर चमचा त्याच्यावर फिरवला तर याला छान जाळी पडणार नाही.
आणि छान मऊ लुसलुशीतसुद्धा होणार नाही, कडक होऊ शकतात ते. म्हणून अशा प्रकारे अलगदपणे आपल्याला हे पीठ गोल आकारामध्ये तव्यावर टाकून घ्यायचं आहे, चांगल्या तापलेल्या तव्यावर, आणि चमच्याने मध्ये त्याला फिरवायचं नाही आहे परत. आणि मस्त छान कडेने आता तेल सोडून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूनी छान मस्त खरपूस आपण आता हे धिरडे भाजून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता 1 मिनिटभर मी छान धिरडं भाजून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त अलगदपणे आपले हे धिरडे निघत आहेत, अजिबात तव्यालाही चिटकलेले वगैरे नाही. आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही एका बाजूने सुद्धा भाजू शकता, दोन्ही बाजूने तुम्ही नाही भाजले तरीसुद्धा चालणार आहे. आणि मस्त छान जाळीदार दिसत आहेत आपले धिरडे, तुम्ही ते बघू शकता. आणि मस्त खरपूस भाजलेसुद्धा गेलेले आहे. तर हवं तर दोन्ही बाजूने भाजून घ्या किंवा एका बाजूने भाजलं तरीसुद्धा इथे हे धिरडे चालणार आहेत. तर छान प्रकारे एका बाजूने हे धिरडे भाजून झालेले आपलं. तर बघू शकता तुम्ही वरची बाजूसुद्धा चांगल्या प्रकारे त्याची झालेली आहे, म्हणजे कच्चेपणा गेलेला आहे. तरीसुद्धा मी त्याला थोडंसं पलटून घेतलेलं आहे, तुम्ही ते बघू शकता. आणि मस्त खरपूस असं भाजलं गेलं आहे आपलं धिरडं. तर दुसऱ्या बाजूने ही छान खरपूस थोडंसं भाजून घेऊ आपण, कारण मला हे टिफिनला द्यायचं होतं. जर असंच लगेच खाणार असाल तुम्ही बनवल्याबरोबर तर तुम्ही एका बाजूने भाजलं तरीसुद्धा चालणार आहे. तर मस्तपैकी आता हे धिरडं आपलं बनवून तयार झालेलं आहे आणि याच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा धिरडे बनवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता, तर एकदम पातळसर असं आपल्याला पीठ व्हावं आहे, खूप घट्ट नको आहे. म्हणजे आपण काय होईल की आपण तव्यावर टाकल्याबरोबर ते पसरेल, तसं त्याच्यात आपल्याला पसरावं लागणार नाही. तर मध्ये चमचा न फिरवता असं आपल्याला हे धिरडे घालून घ्यायचे, आजूबाजूने तेल सोडायचे आणि झाकण ठेवून छान आपल्याला हे धिरडं भाजून घ्यायचे. तर खूप लवकर भाजलं जातं. याच्यामध्ये आपण काकडी न किसताच घातलेली आहे, म्हणून झाकण ठेवून जर तुम्ही याला जर भाजलं तर लवकर भाजलं जातं आपलं धिरडं आणि मस्त खमंग आणि मऊ लुसलुशीत असं बनून तयार होतं. तर 1 मिनिटभर छान झाकण ठेवलेलं होतं आणि तुम्ही बघू शकता मस्तपैकी कडा सुटलेल्या आहेत आपल्या धिरड्याच्या सगळ्या बाजूंनी. आणि हे सुद्धा धिरडं तुम्ही बघू शकता मस्तपैकी खरपूस भाजले गेलेले, अजिबात तव्याला चिटकलेलं वगैरे नाही आहे. तर याच्यामध्ये सांगितलेलं प्रमाण तुम्ही व्यवस्थित वापरलं तर तुमचेसुद्धा हे kakdiche dihrde एकदम छान मस्त मऊ लुसलुशीत असे बनून तयार होतील. तर हे सुद्धा धिरडं आपलं छान दोन्ही बाजूने मी आता खरपूस भाजून घेतलेले, तुम्ही बघू शकता. इथे सगळे धिरडे आता इथे माझे बनून झालेले आहेत आणि मस्त छान या गरमागरम धिरडे आणि सोबत ही शेंगदाण्याची चटणी खूपच छान लागते आणि तुम्ही मुलांना डब्यालासुद्धा बनवून देऊ शकता. तर नक्की बनवून बघा हे खमंग असे मऊ लुसलुशीत जाळीदार kakdiche dihrde किंवा घावणे म्हणू शकता, काकडीचे तवसोळे म्हणू शकता. तर नक्की बनवून बघा आणि या उन्हाळ्यामध्ये मस्त या धिरड्यांचा आस्वाद घ्या. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.